ते पत्र.
हे जर आलं ना व्हिडिओ मध्ये, I will ruin your YouTube career.
<laughs> का असं नाही यार, एवढा जवळ येऊन गेला बघ. अबे पागल. कॉफी मेकिंग खूप काम आलं, प्रेशर आलं, तरी होप सोडायचे नाही आहेत. Good morning, happy Monday, happy Monday. उठला, अंथरूण गडी करा. मस्त झोप लागली. Good morning. पाणी गेलं 7:15. पाणी पाणी लवकर जायला लागलं यार. यांची आंघोळ झालेली दिसते.
अरे गुड मॉर्निंग
आणि उठून पहिले बाथरूम मध्ये घुसतो.
काय
उठल्या उठल्या बाथरूम मध्ये घुसतो.
मस्त, काय कडक ऊन पडलंय बघा. माझ्यावर तुम्ही लाईट बघू शकता किती येते. त्यामध्ये आपण आज कडकडीत ऊन पडलंय. काल कडकडीत कडकडीत नाही, काल जबरदस्त पाऊस पडला आणि आज कडकडीत ऊन. सोडून हे कसं माझ्याकडे कधी येत नाही तुम्ही रे?
Magnets
magnet बोकड माझ्याकडे फक्त तेव्हाच येते.
you repel.
ए बाप्पा काय पाहिजे पाहिजे पण हा आता प्रोजेक्टचं काम करायचंय ना, तेव्हा भाऊ हसते बघ कशी.
प्रोजेक्टचं काम करायचं.
गरमागरम चहा पिऊन घेऊया. मस्त रिफ्रेशिंग असतो हळदीचा चहा. हळदीचा चहा कधी बनवून बघा, तुम्हाला मिळालं तर. मी जातो जिमला. ही बघ सकाळी सकाळी ए शाळा आहे आज उभी, मग जा. जा आता बरोबर, आता बरोबर उठाल. मी किती बोललं तरी उठणार नाही, आता बरोबर उठणार. आता जा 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 ना शेपूट. चला चलो जिम. हे बघा बाईक, बाईकला जरा फडका मारायला पाहिजे. वा, मस्त क्लायमेट आहे. पाऊस पडून गेल्यानंतर असतं ना थोडा कसा, कोणीच नाही आहे. क्या बात आहे. मंडेला जिम खाली आहे, आश्चर्य. म्हणजे या टायमाला बघ पूर्ण रिकामी. चालू पण सब चालू करने का. अरे जय श्रीराम. चला थोडा व्यायाम करूया. एकटा व्यायाम करायला मजा तर भरपूर येते. नाही एकटा नाही. Good morning. मला वाटलं मी एकटा आहे म्हणून. आज फुल पंप्ड अप वाटतंय.
ए जिमला जाऊन आलो, आता ऑफिसची तयारी. हे टी शर्ट घालायचं आज. कुठलं टी शर्ट आहे बघू. सगळे ब्लॅक आहेत तरी पण प्रिंट्स आहेत काय काय. होप सोडायची नाही, कधी ना कधी सक्सेसफुल व्हालच नक्कीच, पण होप सोडायची नाही, प्रयत्न चालू ठेवायचे आणि फिअरलेस राहायचं. कोणाला घाबरायची गरज नाही जर तुम्ही सगळं बरोबर करताय तर. क्या बात आहे. आज विजडम टॉक्स एकदम मजा. कधी कधी करतो मी चांगलं. ऑफिसची तयारी झाली आहे, ते लटकूया. हे असं जरा सुकतच ठेवूया इकडे. त्याच्यावरून आठवलं, तुमची गणपतीची तयारी झाली की नाही सगळी? शॉपिंग खूप काय काय असतं ना. मला ॲक्च्युली आमच्या बाप्पासाठी कंठी पण घ्यायची आहे, तर कुठे चांगली मिळते तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा. डोंबिवलीत, जर तुम्ही डोंबिवलीत राहत असाल, इतर ठिकाणी पण कुठे स्वस्तात गणपतीच्या डेकोरेशनचे आयटम मिळत असतील तर नक्की मला कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा, म्हणजे मी जाऊन तिकडे व्हिजिट देईन आणि घेऊन तरी येईन. काय बोलता, है की नाही? चलो. सो पप्पांना नाश्ता देऊन मी नाश्त्याला बसलोय. एक गोट चावरली आहे, म्हटलं फिरकायची कशाला म्हणून खाऊन पिऊन टाकूया. पिणार का होई? पिणार
नाही, पण तुम्ही माझं प्रोजेक्ट का नाही करत आहे?
नाही? नाही, एहसान फरामोश आहे तुम्ही.
का? का एसन
अभी हम जिंदा है, हम करके देंगे.
अरे अरे ए, ही फिरून अशीच येणार इकडे, ही अशीच येणार आहे, मला माहिती आहे.
तुला मी बाहेर पैसा घालीन, कोणाला तरी सांगेन मी मला.
ऐसी जाने वाली है पप्पा. म्हणजे हे कसं कसं आयला तुमचं माहिती आहे.
तुम्ही चालवता
तू मला एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मी इथल्या इथे प्रूव्ह करू शकतो. का सांगू? इथल्या इथे हा? इथल्या इथे दाखवू, सांगतो. हिचा फक्त मोबाईल आणून द्या. इथल्या इथे प्रूफ काय करतो सांगतो, थांबा.
कमेंट्स मध्ये माझे चेहरे प्रूफ करतील बघायला.
नाही नाही नाही, थांबा, सांगतो कसं आता कसा किसी का पचका होने वाला है.
काय प्रूफ करताय?
का सांगतो सांगतो. कुठे गेलं रे? हा ठीक आहे. ती काय बोलली, मी एकटा करीन स्वतःच आहे ना. जर असं असतं तर ज्यांच्यासाठी बोलते ना, ज्यांना मदत लागते ते काय वापरतात? AI वापरतात. या बायकोने माझं नाव काय सेव्ह केलंय दाखवतो फोनमध्ये. काय लिहिलंय?
AI,
म्हणजे म्हणजे काय ऍक्च्युली?
आर्टिफिशियल इंटेलिजन्स.
मग तिला
त्याचं आर्टिफिशियल आहे, माझ्याकडे नॅचरल आहे. I don't need artificial intelligence. I am
असं असं होतं. मग का नाव सेव्ह केलं असं नाव का?
कारण की आर्टिफिशियल आहे ना ते, it's not natural. हा, I am naturally intelligent.
AI Darshan Sawant, AI Darshan Sawant.
I don't need artificial intelligence.
बस बस, आता हे सर्व सर्व करते हे तुम्हाला माहिती. <laughs> सो ही जाणार कुठे? इथपर्यंतच, आणि हे इकडे येणार मदतीला. So I am your AI, ChatGPT, everything.
Everything is artificial about
<laughs>
भाजी नाही भरली ना मी.
पर्यंत डबा रेडी झालाय, पण माझी अजून गाडी धुवून नाही झाली. मी आता जातो गाडी धुवायला. बघा ओवीचा पण, ओवीच्या डब्यात हे काय दिसतंय? पेढा आहे. चला आपण जाऊया गाडी धुवायला. आणि आज झटपट धुवायची आहे म्हणून ही मशीन. कडक ऊन पडलंय, लगेच सुकेल वाटतं. चला पटापट बाईक धुवून घेऊया. पुसत बसणार नाही, वरचाच पुसणार आहे. ओ हो, रेनबो दिसतोय का? हा बघा, क्या बात आहे, हा रेनबो. हा बघ, सही ना? एवढ्या दिवसात दिसला नव्हता. एवढं ऊन आहे की बघा पाणी लगेच सुकतंय. दूर दिसतंय तुम्हाला? बापरे, वा, ओ हो हो हो. या पावसाळ्यात रेनबो दिसला नव्हता ना तुम्हाला? घ्या मी दाखवतो. हा बघा, क्या बात आहे. आयफोन कॅप्चर करू शकते, मोठी गोष्ट आहे. लय टाइमपास झाला, तर गाडी धुवून घेऊया. झाली चकाचक धुवून, आता जाऊया आणि आंघोळ करूया. ऊन आहे रे बाबा, हे बघ. चला माझी झाली तयारी, आता हेल्मेट घालतो. आणि आत्ताच एक फनी रील नाही, सॉरी, इमोशनल रील्स शूट केली आहे मी. ओके, आणि आत्ताच एक इमोशनल रील शूट केली आहे ओवी बरोबर. ते आता माझ्या चॅनलवर तुम्हाला दिसेल, नक्की जाऊन चेक करा.
पप्पा मला काय नको, मला तुम्ही हवे.
इकडे होतं तिचं मला तिने धुवायला टाकलं होतं कारण
चला ए पहिंदा माझी बॅग घ्या. चला, जय शिवराय. चला, रेनकोट नको घालू ना.
रोज ब्लू होत आणि मग ब्लू हरून येणार म्हणून रोज त्याची साईड जाते ती असं.
सोडूनी गोकुळ.
It's very heavy.
इंसान भर के लेके जाता है क्या ऑफिस में?
पप्पा तुम्हाला माहितीये,
काय बोलताय?
ते मी काय म्हणते, ड्रॉप बॉक्स आम्हाला बसायला होईल ना बाईकवर, पण दोनच जण बसू शकतील ना?
आज मी ना डब्यामध्ये
ड्रॉप बॉक्स नाही, top box.
Top box
Drop box ते पत्र.
हे जर आलं ना व्हिडिओमध्ये, I will ruin your YouTube career.
का असं नाही यार, Content तर तुम्हीच देणार.
I will ruin your YouTube career.
My family is my content.
I will ruin.
Top box, drop box ते आपण टाकतो नाही का? ठीक आहे.
मी पेढा नेलाय डब्यात.
कशाला?
तिखट जेवलं
अच्छा, येडे लोक पेढे नेतात, बरोबर.
म्हणून पप्पाने आयुष्यभर पेढे खाल्ले.
चला,
अजून गाडी बांधायचं आहे.
ए लाईट लावा यार, लाईट लावा.
दिवसाची कशाला लाईट लावायची?
बाप्पा, हा असे बाप्पा दिसले पाहिजे. चला bye, good day, miss me, miss me.
मग ती मध्ये चालू करून जा दे, बॅग दे.
Mummy miss मी.
अरे चला लवकर.
चला बाय बाय, ती आली मागची.
अच्छा ही आली. Bye bye.
Bye.
हे भगवान, आता निघताना ऊन होतं, आता पाऊस पडू नको बाबा प्लीज. ओ विलं सोडेपर्यंत आहे की नाही? काय बोलताय?
पण ऑफिसला जायपर्यंत.
थांबा, चावी द्या, चला चला चला, पाऊस आहे. बाजू बाजू. हे भगवान, हे भगवान, पाऊस बघ काय भरलाय. चला लवकर,
चला लवकर, चला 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 लवकर, चला लवकर, चला लवकर.
द्या बॅग द्या, बसा लवकर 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 लवकर. बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मामाची शाळा.
मोरया मोरया, जय सोय. चलो. हा पडू नको बाबा, पडू नको. बघ एक एक थेंब पडायला चालू झाले. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चौहीकडे. हो पोचलो टाइमवर. चला चला चला, सावकाश. बाय, गुड डे, सावकाश. चलो बाय. चला आता मी पण रेनकोट घालून घेतो, कारण लक्षण तर दिसतंय, परत मध्ये थांबायला नको. केवढा जवळून गेला बघ, ते लाग ना बाबा. ऍक्च्युली मी कॅमेऱ्यात बघून लावत होतो, कसं लागेल. पाऊस थांबला, पण आज त्रिकाळीकडे ट्रॅफिक असणार असं वाटतंय मला. दिसतं तर आहे इकडून, कारण तुम्हाला माहितीच आहे आज तिसरा श्रावणी सोमवार आहे. सो गर्दी असणार महादेवाच्या मंदिरात. आपण पण बाहेरूनच दर्शन घेऊया. चलो. अरे बघ, इकडून मम्मीसाठी साडी घेतली मी. आभाळ बघा, मस्त वाटतंय ना. चला इथूनच पाया पडूया. हर हर महादेव, जय शिवशंभो, भोले बाबा की जय हो. चलो, welcome to always busy Shilphata. कधी पण या, ट्रॅफिक तुम्हाला भेटल्याशिवाय राहणारच नाही. जर तुम्हाला ट्रॅफिक नाही भेटलं म्हणजे तुम्ही खूप काहीतरी पुण्य केल्यासारखंच आहे बाबा. बाप रे, घरून निघालो तेव्हा पाऊस होता, इथे येता येता आता माझी तंदूर झाली आहे. काळा रेनकोट आहे, याला हालत खराब झाली आहे रे. हा सावली त्याला बरं वाटलं. आज मंडे, आज बहुतेक सगळेजण आहेत, पण आज काम पण आहे. बघूया कसं होतंय. और ये पोहोच गए अपन ऑफिस.
कुठे जायचंय बाबा? आमच्याच कंपनीचा आहे. आहे माझी जागा. शोमिनॉटची गाडी दिसली मला. Thank you baby. चलो आता डायरेक्ट वरच भेटतो.
पासवर्ड मिलेगा ना, तो बेसिकली इधर का कस्टमर रिप्लाई का इधर क्या तुम्हारा एक ही चीज।
झाड वयस्कर होत चाललंय, वाकडं होत चाललंय. काठी लावली तरी काय करू. सो मित्रांनो, मगाशी तुम्हाला मी डबा दाखवलाच आहे, पण आज माझ्याबरोबर शेअरिंगला शोमिनॉट आहे आणि संध्याकाळी मला फ्रुट्स येणार आहे. मस्त. आजचा मेनू आहे भात.
कारण मी माझा टिफिन विसरलो.
विसरलं, असंच विसरत जावा तुम्ही.
अरे नको नको.
आणि हे मी गरम करतो ऍक्च्युली. या खाते बैंगन.
हाँ, तो पर मेरा गरम सब जरूरी नहीं।
हां ठीक आहे, चलेगा, आपण ऐसे का. चलो मी जेवून घेतो. आज क्लायमेट तर एकदम मस्तच आहे बघा, पाऊस नाही, बरं आहे.
No, अच्छा.
Yeah. Well, I दाल खिचड़ी है.
अच्छा, बच्ची का दाल खिचड़ी बचा हुआ ऑफिस लेके आया पाव वाला.
हाँ, क्या करें,
बच्ची को भी नहीं छोड़ता. बच्चे को दिया कि नहीं दिया?
ये बच्ची को दिया कि नहीं?
बहुत दिया है
बच्ची की जान लेगा क्या?
तो भर भर के देते हैं.
बार बार के देता है.
So Eleanor now eats the same this food that you cook.
She eats food that we cook for more than a year.
<laughs> छोटी बच्ची हो क्या?
But no chicken we can. Chicken also is smash.
उसमें प्रॉन्स डाला है क्या?
You cannot mash any food for you have to mash. Mashing stops in 1 year and 3 months, 4, 1.5 year only mashing stops.
अच्छा, so now eating proper solid food.
She catches whole tandoori chicken and eats like that.
क्या बात, बाप पे जा रही है, <laughs> बाप पे जा रही है.
पाव वाला, अस्सल पाव वाला.
She eats chicken.
सगळे कामात आहेत, खूप बिझी आहेत सगळे.
Science section.
हे बघा, कुणाल साहेब कुठे गेलेत माहित नाही, पण मयुरी खूप बिझी आहेत, बघत पण नाही. हसली हसली हसली. चला,
अबे पागल,
कॉफी मेकिंग.
अबे बर्तन धो रहे हैं ऑफिस में.
बर्तन नाही होतं, बर्तन होतं, बर्तन बर्तन.
फिर बर्तन, it's बर्तन.
Nonsense
Like your दिमाग is दिमाग.
दिमाग. आज सगळे खूप बिझी आहेत, कामात आहेत एकदम. सो काही घेतच नाही, मी पण बिझी आहे. मस्त आता हे घेऊन बसूया आणि परत काम करूया. चला. आज श्रावण मंडे, श्रावणी सोमवार एवढा बिझी आमचा आज. ग्रीन टी पितो.
हाँ, we leaving.
Okay, so मला आता आलेली आहे केळी.
निकालो उसका.
हे बघा,
ये काम कर रहा है, कुछ निकाल.
आणि दही आणि इकडे दही.
जस्ट मैंने तो बोला मेरे को अच्छा चलते अगर नहीं.
आनंद केला ना, पिशवी ठेवून देतो
तो उसकी वजह से जो जाएगा तो कम से कम 400-500
कामात. मैं एडिटर हूँ, लोगों के रोल एडिट करता हूँ. तो कसा हात कुत्रा. चला, खूप दिवसांनी, 3-4 दिवसांनी मी केळं खातो आज.
कुछ भी झूठ बोलता है रोज रॉबर्ट से बात करता.
<laughs> ओके, आत्ताच एका मीटिंगमधून आलोय. आता भूक लागली. केळी 3 आहेत, पण जास्ती केळी खायची नाही. आता दही खातोय. सगळे बिझी झालेत आमच्या टीममध्ये, आता खूप काम आलंय सगळ्यांना. सो ऑफिसमध्ये पण आता काय जास्ती कंटेंट नसणार. आनंद असतात.
आपको स्टैंड
मेरे बैग में साइड में, हाँ ये साइड, साइड वाला, साइड वाला, वो साइड वाला देखो ऊपर, हाँ वो.
ये एक्सटेंड कैसे हो? अच्छा, श्याम.
पावसाळी वातावरण झालंय. आज घरी जाताना पाऊस असेल वाटतं. असं असतं, खूप काम असली की अशा ठिकाणी येतो मी, हा व्ह्यू एन्जॉय करतो. वा, मस्त लोकेशन आहे आमच्या ऑफिस. सगळं स्ट्रेस निघून जातं. ते बघा, क्या बात आहे. तो पोर्ट आहे तिकडे, तिकडे दिसला तो बघ, हा बघ, हा पोर्ट आहे. चलो चला, आजचा दिवस संपला आणि आज बोलू ना, खूप खरंच खूप बिझी डे होता ऑफिसमध्ये सुद्धा, बाकी सगळ्यांचा सुद्धा आणि माझा सुद्धा. पण हां, हे सांगेन, असा बिझी डे असला किंवा असं खूप काम आलं, प्रेशर आलं तरी होप सोडायचे नाही आहेत. जे तुम्हाला सकाळी मेसेज दिला, होप सोडायचे नाही, आशा सोडायची नाही आणि घाबरायचं नाही आहे. येईल ते फेस करायचं आणि पुढे जायचं. तर असे दिवस येत राहतील, कारण त्याच्यातून जे उभरतं किंवा त्याच्यातून जे आपण वर येतो, मग ते घेऊन आपण खूप पुढपर्यंत जातो असं मला वाटतं. सो चला, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.